राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
या ठिकाणी आपल्या समोर राष्ट्रवादीचे सरचिटणीस ऍडव्होकेट प्रतापराव ढाकणे आहेत. अं, ढाकणे काका, काय प्रतिक्रिया आहे आपल्याबद्दल, याबद्दल, या विजय- विजयाबद्दल?
आम्ही निलेश लंके यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी मी स्वतः सांगितलं होतं की ही उमेदवारी ही विजयाची उमेदवारी आहे.
हा.
अहमदनगर दक्षिण अर्थात अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये हा जनशक्तीचा विजय झालेला आहे. आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, धनशक्ती विरुद्ध ही जनशक्तीची लढाई आहे. हा विस्थापितांचा विजय आहे, हा नाहीर वर्गाचा विजय आहे आणि सत्तेच्या धुंदी उतरवणारा हा लोकांना दिलेला जनादेश आहे. निलेश लंकेंचा विजय हा विस्थापितांचा विजय.
निलेश लंके साहेब सर्वसामान्य माणूस आणि विखे साहेबांना वाटलं की ऐक ना, तसं नाही बरं का, विखे साहेबांना वाटलं एक नवरचं खरेदी केला म्हणजे अख्खा वार्ड खरेदी केला, एक आमदार खरेदी केला, अख्खा वार्ड खरेदी केला.
किती वेळा?
लोकल मधला नेता लंके साहेब.
इतिहास मोडला बस. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, हा जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, इतिहास मोडला, इतिहास मोडला. कोणाचा बाप जरी आला तर गरीबाच्या पोराला वाचू शकत नाही. कोणाचा कोणाचा
फक्त
चांगल्या म- मोठ्या मताधिक्याने निवडून आले. हा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. त्याच्यामुळं काय इज्जत नाही. अजूनही पण लंके साहेब पुढे पुढे भरारी घेऊ हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
आतापर्यंत किती फेऱ्या झाल्या?
सगळ्या फेऱ्या पूर्ण झाल्या.
संपूर्ण झाल्या. फक्त उद्घोषणा व्हायची बाकी आहे का?
फक्त घोषणा, अधिकृत घोषणा व्हायची बाकी राहिलेली आहे.
ठीक आहे. यामध्ये नेमका विजय अं, जनशक्ती झालाय की धनशक्ती झालाय?
हा सगळा जनशक्तीचा विजय झालेला आहे. गोरगरीब जनता आज लंके साहेबांमाग कणखरपणे उभी राहून लंके साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेले आहे.
भाजप सरकारकडून अं, असं नारा दिला होता की आर या पार चारशे पार, पण अं, हे चारशे पार सकाळपासून कुठेही कोणत्याही मीडियामध्ये टीव्ही मध्ये दिसलं नाही. याबद्दल काय मत आहे आपलं?
चारशे पार ते विसरून जावा म्हणा, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
हा.
शंभर टक्के इंडिया इंडिया आघाडीचं सरकार येत असतं.
आता खूप मोठ्या म्हणजे वरच्या स्तरावरून
असं सांगितलं होतं की माननीय शरद पवारांनी सुद्धा अनेक पक्ष संघटना प्रमुखांना फोन केलेत आणि उद्या तातडीची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. अं, तुम्हाला काय अपेक्षा आहे की नेमकं सरकारमध्ये अं, केंद्रामध्ये सरकार कोणाचं झालं पाहिजे?
आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्यांचा आणि गोरगरीब जनतेचं सरकार यावं अशी एवढी इच्छा आहे. इंडिया आघाडी यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.